मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष सातपूर विभागाच्या वतीने माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत घेण्यात आलेल्या वक्तृत्व निबंधलेखन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या बक्षीस वितरण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, माजी आमदार नितीन भोसले, ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले, ओबीसी सेल उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छबुभाऊ नागरे, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक प्राध्यापक K L Mhaske sir, D L Mhaske sir, Chhatrapati Shivaji विद्यालयाचे शिक्षणाधिकारी प्राध्यापक प्रल्हाद रायते सर उपस्थित होते.
त्या मुलींनी एकत्र येऊन त्याला घेरलं तर त्याची काय माय जगलेली आहे तुमच्या पुढे तोच नाही, पण तो प्रयत्न केला, तो प्रयत्न केला. प्रत्येक मुलीनं आपल्या दप्तरामध्ये, म्हणजे आम्ही त्या काळात दप्तर म्हणत होतो, आता तुम्ही वेगळा शब्द दिलेला आहे, सॅक घेऊ नका पॅक, ती सॅक, सॅक मध्ये तिखटाची पुडी, तिखट आई वडिलांनी सुद्धा मुलींना तिखटाच्या पुड्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून पॅक करून त्यांच्या द्या. उद्या काही झालं तर काय हरकत नाही, तिखटाचा हल्ला करायचा, डोळ्यात फेकायचं, जो मासल त्याला चपलाने धोडायचं, काही झालं तर आम्ही पाहू, पण तयारी ठेवा.
आपल्याला जो विषय दिला होता तो अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा विषय होता. आपल्या स्वप्नातील महाराष्ट्र हा कसा असावा हा आपला विषय होता. आपल्याला माहिती की आपला महाराष्ट्र खरोखर आपल्या भारत देशामध्ये सर्वात सुंदर जर राज्य असेल तर आपलं महाराष्ट्र आहे.
आपला देश जसा खंडप्राय आहे, परंतु महाराष्ट्राची वैशिष्ट्य खूप वेगळी आहे. ही संतांची भूमी आहे.
शाळांना ज्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे संच त्या शाळांना दिले. मुलांनी आठवी पास झालं शाळेत यायचं, नववीचे पुस्तकं घ्यायची, मोफत घ्यायची, अभ्यास करायचा. रिझल्टच्या दिवशी नववीची पुस्तकं आणून द्यायची आणि दहावीची घ्यायची.
सर, तुम्ही सांगत होता की आमच्याकडनं मुलांच्या अपेक्षा आहेत की महाराष्ट्र कसा घडवावा आणि तो महाराष्ट्र घडवण्याचं काम आम्ही करू. नाही सर, मला असं वाटतं की हा महाराष्ट्र घडवण्याचं काम हे या विद्यार्थ्यांनी करायला हवं. आमच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की तुम्ही महाराष्ट्र घडवावा.
पण हा घडतोय का खरंच तुमचा आमचा महाराष्ट्र? ज्या थोर छत्रपतींचं नाव आपण घेतो, संभाजी महाराजांचं नाव घेतो, जिजाऊंचं नाव घेतो, त्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये काम होतंय का? त्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये समाजकारण, राजकारण, शिक्षण होतंय का? विद्यार्थी.
अपेक्षा अशा की आमच्या स्वप्नातील महाराष्ट्र, ज्या राजाने, ज्या छत्रपती शिवरायांनी, ज्या संभाजी राजांनी आपल्या रक्ताचं पाणी करून समाजाला, या देशाला, या महाराष्ट्राला एक वेगळं वळण प्राप्त करून दिलं, असे गडकिल्ले, शैक्षणिक क्षेत्र हे मुलं आणि मुलींच्या दृष्टीने भीतीदायक नसावं असं.
या कार्यक्रमाचे आयोजन श्री बाळासाहेब जाधव यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रवीण नागरे यांनी केले.
माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र आणि ज्या दिवशी आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, मला वाटतं सात तास चालल्या, पण असं प्रत्येक पालक विद्यार्थ्यांना वाटलं नाही का आपण इथून उठावं, कारण प्रत्येकाचे विचारच ऐकण्यासारखे होते. तर मी.
आदरणीय मस्के सरांचा, त्या मस्के सरांच्या अकरावी आणि बारावी सायन्स कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन आपण केलं होतं. त्याचबरोबर मागच्या आठवड्यात आम्ही वक्तृत्व स्पर्धा जी मॉडर्न स्कूल आणि छत्रपती शिवाजी विद्यालय त्याचबरोबर इतरही शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली होती. तर निबंध स्पर्धेसाठी अंदाजे दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि वक्तृत्व स्पर्धा जी मागच्या आठवड्यात आपण या ठिकाणी घेतली होती ह्याच जागेवरती, तिच्या
यावेळी धनंजय राहणे यांनी आभार मानले.
जी गुडगे, त्याचबरोबर विकी डहाळे, विजयजी मटाले, उपस्थित सर्व सातपूर विभागाचे सर्व प्रभागाचे अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल व आपल्या सर्वांच्या विभागाच्या वतीने आभार मानतो व त्या.
सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचा रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला.
मी मुन्नाभाई अन्सारी यांना विनंती करतो, ठेवा. कुणी आहे का तिची बहीण वगैरे? साक्षी बेदारे पुढे यायचंय. शिवानी यशवंत गिरे.
व्यासपीठावर श्री रामनाथ शिंदे, हबप दिगंबर महाराज किरकाडे, पश्चिम विधानसभा अध्यक्ष धनंजय राहणे, सिडको विधानसभा अध्यक्ष विजय मटाले, सातपूर युवक अध्यक्ष विकी डहाळे उपस्थित होते. तर सातपूर विभागातील पदाधिकारी किरण शिंदे सर, विश्वनाथ निकम, राहुल निफाडे, सचिन उशीर, सनी बंदावणे, कौशल जाधव, धनंजय जाधव, गणेश भावले, कौशल जाधव, मलिक चाचा, पांडेजी, पूनम शहा, तुषार जाधव कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. यावेळी तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सरला जाधव, व्ही एन नाईक विद्यालयाचे अधिष्ठान हसन तिवडे, पिंपळगाव युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी दीपक नागरे, किरण गुंबाडे, निलेश बोडके आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी प्राध्यापक म्हस्के बंधू, प्राध्यापक रायते सर, डॉक्टर अनिल माळी व सोनवणे मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.